सासूबाई, जेवण झालंय, तुम्हाला वाढू का?
सुनबाय, मला भात भाकरी खायची इच्छा नाही.
अच्छा.
शिरा बनव ना शिरा.
हवा असेल तर भात भाकरी खा.
शिरा बनवलास ना मग तुला हजार रुपये देईन.
खरंच सासूबाई?
ये गडबड है बाबा.
थांबा सासूबाई, मी लगेच बनवून आणते.
सुनबाय, किती दिवस पोता नाही मारलेला, जरा लादी पुसून घे.
जेवण बिवण बनवून मी थकले, माझ्याने आज काय पोता मारवणार नाही, मी उद्या मारीन.
हजार रुपये दिले तर मारशील?
खरंच सासूबाई?
हे घे हजार रुपये.
आता दोन मिनिटात पोता मारते आई.
सुनबाय, कधी दिवस माझं पाय दुखताय, पाय दाबून दे व्हायचं.
आज दिवसभर घरातली कामं करून माझा जीव गेलाय, आज काय मला होणार नाही.
हजार रुपये दे.
खरंच सासूबाई? लगेच पाय दाबून देते आई.
मजा आएगा ना भिड़ो.
हॅलो.
नेहा, आईकडे तीन हजार रुपये दिलेत बघ लाईट बिल भरायला, तेवढं लाईट बिल भरून टाक बघू.
अच्छा, ते तुम्ही दिलेलात?